कीर्तन झाल्यावर मला बुईंग करू नका रे इकडे, म्हणजे झालं. तसं काय करणार नाहीत आमच्या भगिनी बुईंग वगैरे. हा? दृष्टांत संपला. याच्यातून मला एवढं सांगायचं आहे, व्यवहारात आपण विश्वास ठेवतो तर आपली कामं होतात. हाच विश्वास आपल्याला ईश्वर आणि संत यांच्या ठिकाणी ठेवायचा. विश्वास एवढा असावा ना, एवढा असावा ना, पहाडासारखं संकट आपल्यावरती येऊ द्या, पण परमेश्वरावर विश्वास ठेवा, तो पहाड पार करण्याची ताकद आपल्या विश्वासामध्ये आहे. एवढा विश्वास असला पाहिजे माणसाचा. तुम्हाला एक उदाहरण सांगते मी, पण ते उदाहरण ऐकण्या अगोदर भगवान शंकराचं भजन करू आपण, कारण भगवान भोलेनाथाच्या संदर्भातलं ते उदाहरण आहे. नम शिवाय नम शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय,
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हर हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
भगवान शंकराच्या भक्तीमध्ये त्यांच्याशी संबंधित हे उदाहरण आहे की जे आपल्याला विश्वास शिकवणार आहे. एका साधकाचा, एका भक्ताचा किती दृढ विश्वास असावा. किती मोठं संकट आपल्या जीवनात येऊ द्या, पण परमेश्वरावर आपला विश्वास कसा असावा. महादेवाच्या संदर्भातलं उदाहरण सांगणार आहे. माझ्या ताईंना थोडंसं लक्ष देऊन ऐका. बऱ्यापैकी आपल्यातल्या मातावर्ग युट्यूबवरती शिवमहापुराण कथा ऐकत असते आणि खरंच घरातल्या स्त्रीनं, लक्ष्मीनं तिच्या जीवनामध्ये भगवान शंकराची उपासना असणं फार गरजेचं आहे.
आठ अडतीस.
असंही सौभाग्यवती स्त्रीनं रोज शिवलीला अमृताचं पारायण करावं. रोज. तुमच्या जीवनामध्ये एखादं काम होतच नाही, तुम्ही खूप प्रयत्न करताय पण ते काम होत नाही. अशा वेळेला भगवान शंकराला सहस्र बिल्वार्चन अभिषेक करा. एक हजार बेलाची पानं वाहायची, महादेवाचे हजार नावं घ्यायची. त्याच्या पुढे तीन महिने तुम्ही वाट पहा, तुमचं काम झाल्याशिवाय राहणार नाही. त्या सहस्र बिल्वार्चन अभिषेकाचा तो प्रभाव आहे. आणि या कलियुगामध्ये भगवान शंकराच्या भक्तीचा आता खूप प्रभाव वाढत चाललेला आहे. पंडित प्रदीप मिश्राजी सांगतायत, एक लोटा जल और सब समस्या का हल. महादेवाला तांब्याभर पाणी घातलं तर आपल्या पत्रिकेतला पितृदोष, कालसर्पदोष आणि वास्तुदोष हे तिन्ही दोष निघून जातात. या गोष्टीवर विश्वास का ठेवा? तर कितीतरी लोकांना अनुभव तर आलेच, पण आपल्या संतांनी सुद्धा, आता पंडितजीने सांगितलं आपण ऐकतोय, पण पंडितजी आता जे सांगताय ते आपल्या तुकोबारायांनी खूप वर्ष अगोदर सांगून ठेवलं होतं.
एक पसा पाणी एक बिल्वादळ पूजन केवळ सोपे बहु, पूजन केवळ सोपे बहु. हो एक पसा पाणी एक बिल्वादळ पूजन केवळ सोपे बहु, पूजन केवळ सोपे बहु.
एक पसा पाणी एक बिल्वदळ पूजन केवळ सोपे बहु. तुकोबारायांनी खूप वर्ष अगोदर सांगितलं की महादेवाला तांब्याभर पाणी घालावं. माझ्या ताईंनो, तुम्ही सगळ्या लक्ष देऊन ऐकताय म्हणून ऐका, सांगते तुम्हाला. सूर्य भगवंताला उठलं की रोज हात जोडा, सूर्य नारायणाला प्रार्थना करा, देवा दुष्टाची सावली माझ्यावर पडू देऊ नको.
हात कराय साईडला साईडला त्यांना जाऊन दे.
आणि दुष्ट माणसाची आपल्यावर सावली पडू न देण्याची ताकद फक्त सूर्यनारायणाची आहे. सूर्यनारायणाला हात जोडायचे, जुनी माणसं स्नान केलं की सूर्याला तांब्याभर पाणी अर्पण करायचे आणि हात जोडायचे. आता लोक विसरून गेली ती. सूर्याला नमस्कार आवडतो. सूर्यनारायणाला काय आवडतं? नमस्कार. आई जगदंबा आपल्यावर प्रसन्न व्हावी असं जर वाटत असेल तर तिला शृंगाराचं साहित्य खणा नारळानं, चुड्यानं, हळदी कुंकवानं तिची ओटी भरा, ती खुश होते. आई जगदंबा प्रसन्न होते. मोदक दिले की गणपती बाप्पा खुश होतात. परोपकार आपण आपल्या जीवनात केला की नारायण आपल्यावरती प्रसन्न होतात आणि तांब्याभर पाणी अर्पण केलं की भगवान शंकर प्रसन्न होतात. या पाच देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी या पाचच गोष्टी आहेत, ते आपण कराव्यात. तसं भगवान भोलेनाथा संदर्भात मी तुमच्यासोबत बोलत होते. विश्वास ही गोष्ट मला तुम्हाला पटवून द्यायची, त्याच्यासाठी शंकराच्या संदर्भातलं उदाहरण तुम्हाला सांगत आहे. आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बाजूला एक वीस किलोमीटरच्या अंतरावरती एक घृष्मा नावाची एक भक्त होती.
सगळे लेकरं कसे शांत बसले, पण तो तुला लाडका देव असल्यावर करू नको. शांत राहा पुढं काय
ती भगवान शंकराची भक्ती करायची.
मग पैसे नाही आणले.
तिचं नाव घृष्मा. ती काय करायची? महादेवाची रोज पूजा करायची.
बघ एवढं लेकर एवढं
पण महादेवाची पूजा कशी करावी? तिला अं, शिवमंदिरात जायला असं वेळ मिळत नव्हता.
गबस तुला नाही काय चेहरावर.
मग ती काय करायची? घरीच मातीचं शिवलिंग बनवायचे. मातीचं शिवलिंग, त्या मातीच्या शिवलिंगाला पार्थिव शिवलिंग म्हणतात.